नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. आमच्या या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. राहुरी नगरपालिका हद्दीत व शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावरील अतिक्रमणं मोठ्या प्रमाणात हटवली गेली आहेत. यावेळी प्रथमच एक व्यापक मोहीम घेऊन अगदी पक्की अतिक्रमणं जे गेली तीस तीस चाळीस चाळीस वर्ष प पक्क्या स्वरूपात अतिक्रमणं होती ते देखील काढली गेली आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही सर्व अतिक्रमणं काढली गेली जात आहेत. केवळ राहुरीच नव्हे तर जवळपासच्या अन्य नगरपालिका व ग्रामीण भागातही व महामार्गावरील अतिक्रमणं देखील मोठ्या प्रमाणावरती काढली जात आहेत. त्यामुळं प्रथमच रस्त्यांनी एकदम मोकळा श्वास घेतला आहे. या आता अतिक्रमण हटाव मोहिमेतून प्रथमच रस्ते वाहतुकीसाठी सर्वप्रथम आणि वाहन चालकांसाठी सर्वप्रथम आणि मग ते अन्य घटकांसाठी या मोहिमेवरती शिक्कामोर्तब झाले आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या याची अंमलबजावणी होत आहे आणि अतिक्रमण मोहीम राबवली जात आहे. अतिक्रमण हटवली गेली आहेत, मात्र ती हटलीच आहेत असं म्हणणं देखील थोडंसं धाडसाचं होणार आहे. कारण परत काही प्रमाणात छोट्या स्वरूपामध्ये परत ते अतिक्रमणधारक त्या त्या ठिकाणी येऊन आपापली दुकानं मांडून बसत आहेत. याबाबतच्या उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रस्ते हे कायम वाहतुकीसाठी प्रथम सर्वप्रथम खुले असले पाहिजेत, ही भूमिका आपण सर्वांनीच विचारात आणि महत्त्वाची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. खरं म्हणजे हा अतिक्रमणाचा प्रश्न शहरात आणि मोठ्या स्वरूपात का धारण केला याचा देखील आपण गांभीर्यानं विचार केला पाहिजे. अतिक्रमणाच्या मोहिमेमध्ये अतिक्रमणावर जर वाहनवांवर जर वेळीच कारवाई झाली असती तर हा प्रश्न एवढा गंभीर झाला नसता. मला राहुरीतलं एक उदाहरण आवर्जून सांगावं असं वाटतं. राहुरीतल्या अग्निशामक दलाची जेव्हा नवीन बिल्डिंग झाली तेव्हा या नवीन बिल्डिंगच्या बाजूला एक पूर्ण मोकळी भिंत होती. या भिंतीच्या बाजूला एक दिवस एक वडापावची गाडी आली. त्या दिवसापुरती ती गाडी चालली. दुसऱ्या दिवशी लगेच राहुरीतल्या अतिक्रमण हटाव मोहिमेतल्या पथकातल्या अधिकाऱ्यांनी ती गाडी जप्त केली. अशा जर कारवाया वेळच्या वेळी झाल्या असत्या तर अतिक्रमण हा एक गंभीर विषय झाला नसता. आता अतिक्रमण हटवली आहेत, परंतु अशीच परिस्थिती कायम राहील का, रस्ते कायम मोकळे राहतील का, हाही एक यक्ष प्रश्नच आहे. कारण याआधीचा यापूर्वीचा अनुभव फारसा समाधानकारक नाही.
यामुळंच हा प्रश्न पुन्हा गंभीर होऊ नये यासाठी आपण सर्वांनीच एक काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. यावेळी प्रथमच शहरातील मुख्य रस्ते, कोणता रस्ता किती मीटर रुंदीचा आहे, किती फूट रुंदीचा आहे असं, आणि जागतिक बँकेनं देखील जागतिक बँकेचा रस्ता किती नगर मनमाड हायवे किती फूट रुंदीचा आहे हे टेप घेऊन मोजलं आणि त्या आतमध्ये येणारी सर्व अतिक्रमणं काढली गेली. मला असं वाटतं की ही अतिक्रमणं जर कायमस्वरूपी होऊ नयेत असं वाटत असेल तर ही जी रस्ते मोजून नेमके रस्ते किती रुंदीचा आहे, कोणता रस्ता किती रुंदीचा आहे याबाबतच्या स्पष्ट निर्देश त्या त्या ठिकाणी असले पाहिजेत. शिवाय त्या पद्धतीनं रेखांकन देखील असलं पाहिजे, जेणेकरून मी त्याच्या पलीकडे अतिक्रमण केलं तर त्या अतिक्रमण करणाऱ्याला देखील आणि अतिक्रमण विरोधी हटाव पथका पथकातील अधिकाऱ्यांच्या देखील हे लगेच लक्षात येऊ शकेल की हे आज अतिक्रमण झालं आहे. खरं म्हणजे आपल्याकडच्या एकूण समाज व्यवस्थेमध्ये फुटपाथ शॉपिंग हे एक समाजमान्य विषय झालेला आहे. अनेक छोटे छोटे विक्रेते, दुकानदार आणि रस्त्याच्या कडेला हे त्यांचे दुकानाच्या सर्व्हिस सेवा देत असतात. ते छोटे छोटे दुकानदार असतात. या सगळ्यांनाच दुकानासाठी लागणारे अनामत रक्कम, भाडं असं परवडणारं नसतं. हा सगळा विषय लक्षात घेऊन त्यांच्या त्या सेवा त्या ठिकाणी मिळणं आणि त्याचबरोबर रस्त्यातील वाहतुकीला अडथळा होणार नाही या दोन्हीची कुठे सांगड घालणं शक्य आहे का याचा देखील विचार केला पाहिजे. मला एक उदाहरण द्यावंसं वाटतं. नाशिक रोडला एक भव्य उड्डाणपूल झाला. या उड्डाणपुलाच्या खालच्या बाजूला अनेक फेरीवाले, फे भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते बसलेले असतात. मला हे मान्य आहे की प्रत्येक ठिकाणी असे उड्डाणपूल करणं शक्य आहे का, तर नाही शक्य. परंतु अशी राहुरीसारख्या ठिकाणी तर खरं म्हणजे उड्डाणपूल होणं फार आवश्यक होतं. अजूनही माझ्या सर्व संबंधित यंत्रणांना आव्हान आहे की कोणत्या स्कीममध्ये आणि कसा बसवायचा हा नंतरचा विषय आहे, परंतु राहुरीत जर उड्डाणपूल झाला असता तर या उड्डाणपुलाच्या खालच्या बाजूला नाशिक रोड प्रमाणेच अनेक छोटे छोटे विक्रेते, फळ विक्रेते बसू शकले असते. शहर विकास आराखड्यामध्ये हॉकर झोन हा देखील विषय आहे. पालिका एकोणीसशे बहात्तरला स्थापन झाली. आज इतके वर्ष स्थापन होऊनही पालिकेच्या विकास आराखड्यातील या हॉकर झोनचा विकास झाला का? हा विकसित झाला असता तर अनेक प्रश्न सुटण्यास मदत झाली. अतिक्रमणाचा प्रश्न गंभीर होण्या गंभीर होण्यापासून आपण सुटू शकलो असतो, निदान काही रिलॅक्सेशन मिळू शकलं असतं. अजूनही हा जर अशा हॉकर झोन आपण जर विकसित करू शकलो तर एकाच सर्व विक्रेत्यांनी एकाच मुख्य भागामध्ये गर्दी करण्यापेक्षा वेग विभागशः त्या त्या ठिकाणी जर आपण अशा छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी जागा उपलब्ध करून दिलो दिल्या तर शहरातल्या मुख्य भागांमध्ये जो अतिक्रमणाचा प्रश्न होतो तो काही अंशी त्यातनं सुटका होऊ शकते.
त्याचबरोबर अतिक्रमण ही रोज होणारी विषय असतात, ती हटवण्याची मोहीम मात्र कधीतरी कितीतरी वर्षांनी केली जाते. नगर मनमाड हायवेवरची महामार्गावरची अतिक्रमण हटवण्याची मोहीम गेली दहा पंधरा वर्षानंतर प्रथम हाती घेतली गेली. म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ही अतिक्रमण त्या त्या ठिकाणी असतात आणि आपल्या यंत्रणा पंधरा पंधरा वीस वीस वर्षांनी जागे होतात आणि त्याहीसाठी पुन्हा आपल्याला हायकोर्टाचे उच्च न्यायालयाचे आदेश द्यावे लागतात. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक पालिका स्तरावर असेल किंवा त्या त्या गावाच्या स्तरावर असेल एक भरारी पथक असलं पाहिजे की त्यांना रोज या पद्धतीचं कार्यान्वित ते असलं पाहिजे. नुसतं कागदोपत्री अस्तित्वात असून उपयोग नाही. त्या भरारी पथकांनी रोज होणारी अतिक्रमणं रोजच्या रोज काढली पाहिजेत. आणि हे भरारी पथकाच्या वर देखील अजून एक भरारी पथक असलं पाहिजे की जे खालच्या पातळीवर स्थानिक स्तरावर असणारं भरारी पथक व्यवस्थित काम करतं की नाही यावर देखरेख ठेवण्याचं ते काम करू शकेल. म्हणजे जेणेकरून जर वेळीच अतिक्रमणं जर रोखली गेली, त्यापासून आपण रस्ते वाचवू शकलो तर अतिक्रमण हा एक गंभीर विषय होणार नाही. या अतिक्रमणाला एक मानवीय देखील चेहरा आहे. अनेक छोटे छोटे जे व्यावसायिक असतात त्या प्रत्येकालाच वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये भांडवल खर्च करून त्या ठिकाणी दुकानाचा गाळा घेणं, एखादा भाजीपाला विक्रेता असेल तर त्याला तीस लाख रुपये अनामत रकमेचा गाळा घेणं किंवा वीस लाख रुपयाचा अनामत रकमेचा गाळा घेणं किंवा पाच पाच दहा दहा हजार रुपये दरमहा भाडं देणं हे परवडणारं आहे का, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. म्हणून या अतिक्रमणामागचा जो मानवीय चेहरा आहे, कारण या अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये अनेकांच्या रोजीरोटीचे साधनं हिरावले गेले आहेत. आपण जेव्हा एखादी ही व्यवस्था नको आहे असं म्हणतो तेव्हा दुसरी देखील पर्यायी व्यवस्था आपण सक्षमपणे दिली पाहिजे. कारण हे जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत ते देखील समाजातलाच एक घटक आहेत आणि ते देखील जिवंत राहिले पाहिजेत. त्यांच्या पुनर्वसनाची मागणी तर ठिकठिकाणावरून केली जाते की आम्हाला पर्यायी जागा द्या, आम्हाला आमचं पुनर्वसन करा. कारण एखाद्याच्या रोजीरोटीचा संसार जर त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून असेल तर ती संसाराची उपजीविकेची साधनं हिरावून घेणं हे सर्वांसाठीच योग्य ठरणार नाही. आणि म्हणून एकीकडे रस्ते वाहतुकीसाठी सुरक्षित राहिले पाहिजेत, रस्ते वाहतुकीसाठी मोकळे राहिले पाहिजेत आणि त्याचबरोबर हे जे छोटे छोटे अतिक्रमण व्यावसायिक आहेत त्यांचा देखील प्रश्न सुटला पाहिजे. ह्या दोन्हींची एकमेकांशी सांगड कशी घालता येईल तर हा प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकतो असं मला वाटतं. आमच्या या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.